पैशाची श्रीमंती ही बऱ्याच जणांकडे असते आणि ती श्रीमंती ही विविध प्रकारच्या माध्यमातून लोकांसमोर आणण्याची सवयही अनेकांना असते मात्र जेव्हा श्रीमंती आणि खिशातले पैसे यांचं रूपांतर समाजहितासाठी होतं तेव्हाच ऐश्वर प्राप्त होतं असं प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी अलिबाग तालुक्यातील झिराड ग्रामपंचायत मैदान इथं साई क्रीडा मंडळ आणि साई महिला मंडळ आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत केलं साई क्रीडा मंडळ आणि साई महिला मंडळ यांच्या वतीनं रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून झिराड येथं महिला आणि पुरुष कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं यावेळी व्यासपीठावर कोकण विभागाचे पदवीधर आमदार निरंजन डावखरे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश तुळपुळे आदी मान्यवर उपस्थित होते गड्यामधल्या जाण्या मोठ्या दिसते श्रीमंती बऱ्याच जणांकडे असत पण ऐश्वर्या बऱ्याच जणांकडे असत समाजाच्या हिताकरता ज्यावेळी होत त्यावेळी ती श्रीमंती लक्ष्मीच्या रूपाला ऐश्वर्याचं रूप या ठिकाणी घेते आणि मला या ठिकाणी की भारतीय

संघ आणि त्याच्या विरुद्ध चिद्बा दुबित गुरु हा बामनगाव पंच